आज नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस श्रावण शुद्ध पंचमी म्हणजेच नागपंचमी. निसर्गाची बांधिलकी म्हणून शेतकऱ्यांचा मित्र सर्प म्हणजे नाग. या नागाचे जतन व्हावे ह्या हेतूने नागाची पूजा नागदेवता म्हणून नागपंचमी हा सण साजरा केला जातो. ज्यांच्या घरी गणेश चतुर्थीला गणपतीची स्थापना केली जाते त्या त्या घरामध्ये नागोबाची मातीची मूर्ती आणून दूध लायांचा नैवेद्य अर्पण करून नागोबाची पूजा केली जाते. तर इतर सर्व घराघरांमध्ये आपल्या देव्हाऱ्यातील देवासमोर दूध लायांचा नैवेद्य अर्पण करून शिवशंकराच्या मंदिरात शंकराच्या पिंडीवर दुधाचा अभिषेक करून नागपंचमी हा सण साजरा केला जातो. चला जाऊया शंकराच्या मंदिरात. सण आहे नागपंचमीचा. तुम्हाला आणि तुमच्या सर्व कुटुंबियांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा.